खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील गणेशवाडी व ममदाबाद येथील गावांना भेटी देऊन ग्रामस्थांसोबत संवाद साधला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील गणेशवाडी व ममदाबाद या गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारावर तीव्र शब्दात टीका केली. शेतकऱ्यांना वेळेवर सिंगल फेज व थ्री फेज वीज उपलब्ध होत नसल्याने त्यांचे मोठे नुकसान होत आहे. हा अन्याय मी गप्प बसून सहन करणार नाही. तुमची लोकप्रतिनिधी म्हणून मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून तातडीने वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आदेश दिले आहेत, असे खासदार शिंदे म्हणाल्या. गावकऱ्यांनी सांगितले की या भागात दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. सायंकाळी 5 ते 8 या वेळेत वीज पुरवठा बंद राहिल्याने शेतकऱ्यांना व जनावरांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. या समस्येवर उपाय करण्याचे आश्वासन खासदार शिंदे यांनी दिले. या कार्यक्रमास तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रशांत साळे, प्रदेश सचिव रविकिरण कोळेकर, शहराध्यक्ष राहुल घुले, माजी सभापती संभाजी गावकरे, गणेशवाडीचे आबासाहेब लांडे, सरपंच सौ इंगोले, दत्तू तसेच ममदाबाद येथील भीमराव पाटील, बंडू जुंदळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.